अंबरनाथमधील एकविसाव्या शतकातील प्राचीन शिवमंदिराला पडझडीचा धोका निर्माण झालाय. ज्येष्ठ प्राच्यविद्या अभ्यासक डॉक्टर कुमुद कानेटकर यांनी याकडे पुरातत्व विभागाचं लक्ष वेधल्यानंतर विभागाकडून तातडीने निर्बंध लावण्यात आलेत. अंबरनाथमधील शिलाहार काळातील उत्कृष्ट स्थापत्य कलेचा नमुना असलेल्या शिवमंदिराच्या शिल्पांची झीज होत असल्याचं आणि त्यावरील काही शिल्पे निखळून पडल्याचं समोर आलं आहे. ज्येष्ठ प्राच्यविद्या अभ्यासक डॉक्टर कुमुद कानिटकर यांनी नुकतीच शिवमंदिराला दिलेल्या भेटीदरम्यान ही चिंताजनक बाब समोर आली आहे. याबाबत त्यांनी समाज माध्यमांवर नाराजी देखील व्यक्त केली. त्यानंतर भारतीय पुरातत्व विभागाने मंदिर परिसरात धाव घेत पाहणी केली. पुरातत्व विभागाने पाहणी केल्यानंतर मंदिराच्या आवारातील ध्वनिक्षेपण यंत्रणा, वास्तूंवरील शिल्पांवर तसेच मूर्तीवर होणारा दुग्धाभिषेक, कुठेही फोडण्यात येणारं नारळ, मंदिराच्या आत होणारे होम हवन, पूजा अर्चना यावर निर्बंध लावण्यात आले. Bureau report, three D news, Ambernath.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.